नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा अकरा जुलैचा आपण वरखेडीचा बैल बाजार बघत आहे. मित्रांनो, बाजार एकदम शांत आहे. मित्रांनो, आज शांतता आहे एकदम बाजारामध्ये, बघून घ्या तुम्ही, शांतता आहे आजच्या बाजारामध्ये. तर बघूया आजच्या बाजारामध्ये बैल कसे आहे, काय आलेले आहे आणि काय किमतीचे आलेले आहे. चला तर मग सुरुवात करू आपले रेग्युलरचे व्यापारी यांच्याकडून. शांतता आहे एकदम आज. काय किंमत सांगतो बैलांची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. तर मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगतोय भाऊ जोडीचे. दादाला कशी?
सहा सहा.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी?
चालू वक्कर गाडी वक्कर चालू.
पूर्ण कामाला चालू का? दाताला सहा सात दात, पूर्ण कामाला चालू, जोडी एकदम तयार आहे मित्रांनो, बघून घ्या, जोडी एकदम तयार आहे. कितीला होतील मग फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला का?
सांगायचे एक पाच, घ्यायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायचे, एक पाच सांगायचे, घ्यायचे पंच्याण्णव. नक्की संपर्क करा मित्रांनो. हे पण पूर्ण दावा ना त्यांची. त्यांची काय हे सहा सात आहे का?
सहा सहा सात. हो.
त्यांची काय सांगते किंमत?
पंच्याऐंशी सांगायचे, पंच्याहत्तर घ्यायचे.
पंच्याऐंशी सांगायचं आहे का? पंच्याहत्तर घ्यायचे. तर बघून घ्या मित्रांनो, जोडी पूर्ण कामाला चालू आहे का? पण पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो.
पूर्ण.
मोबाईल नंबर सांगू दे तुमचा.
त्र्याण्णव छप्पन झिरो नऊ सत्तेचाळीस सत्तावीस.
सत्तावीस. नक्की संपर्क करा मित्रांनो.
सहा सहा सात गोरे.
सहा सात ते एकदम कामाची पूर्ण गॅरंटी सांगते भाऊ, घरून पैसे बघून घ्या त्यांचे.
हे बी आपले बी.
अजून पूर्ण दावण सहा एक बैल आणले त्यांनी आज. काय किंमत सांगते भाऊ?
यांचे का पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
नेट कट आले करतात ते.
करता दात काढताय का आता? सांगायचे पंच्याऐंशी हजार. कामाची गॅरंटी?
बोल.
पुरी गॅरंटी, घरून पैसे. कितीला होतील मग फायनल?
फायनल करून टाकू सत्तरला.
सत्तरला का? सत्तर हजार सांगते भाऊ फायनल. सांगून दे मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर एकच आहे.
त्या यांचे आले काय? तर आपण त्यांचे बघितले, त्यांचे आले मित्रांनो. म्हणजे किती चार जोड्या आणल्या त्यांनी आज.
चार नाही हो, पाच आहे.
पाच आहे का?
हे बी आपलीच आहे ना.
हेवी आहे का?
हां.
हेवी जोड्या त्यांच्या आल्या मित्रांनो. त्यांची काय ऑफर सांगताय?
त्यांचे पंच्याऐंशी हजार सांगायचे दादा.
पंचेचाळीस हजार सांगायचे आहे का?
हा,
द्यायचे किती मग?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजारला द्यायचे, पंच्याऐंशी हजार सांगायचे.
गाडी वखर क्लिअर चालू आहे.
गाडी वखर क्लिअर करून पैसे.
धरून पैसे.
तर बघू शकता मित्रांनो,
दोघी नेमकंच करतात ते.
करतात आहे का? जोडी एक नंबर आहे मित्रांनो, बघून घ्या.
बघून घ्या, जोडी एक नंबर तयार आहे एकदम. नक्की संपर्क करा. बघून घ्या, अशा प्रकारे बैल आलेले आहे, पूर्ण दावण त्यांची आहे. नक्की संपर्क करा, जी जोडी आवडली ती. सिंगल बैल पण मिळून जाईल मित्रांनो तुम्हाला. इथं सौदा चालला आहे. हा काय किंमत सांगता यांची?
त्यांचे एकाहत्तर हजार सांगले दादा.
एकाहत्तर हजार आहे. दाताला कसे आहे?
सहा सहा हजार.
सहा सात दात. कामाची गॅरंटी
झोपून देऊ ना दादा, काही टेन्शन नाही, फुल गॅरंटी आहे कामाची.
पुरी गॅरंटी का? कामाची पुरी गॅरंटी. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
दहा बैल आहे.
दहा बैल आहे का आज? बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्वद एकवीस एकाहत्तर सतरा बारा.
आता नक्की संपर्क करा मित्रांनो. इनकी क्या कीमत बोल रहा भाई?
इनकी एक लाख पंचावन हजार.
एक लाख पंचावन हज़ार. कैसी है दांत को?
दांत को अभी नेमकी काट रहे हो.
दांत काट रहे क्या अभी? काम की गारंटी इनकी
काम की पूरी गारंटी है, बाद पैसे देना.
पूरी गारंटी क्या? पूरी गॅरंटी मित्रांनो कामाची. बघा जोडी.
भारी है, जत्रा से गोरे थे.
मोबाईल नंबर बता
पंच्याऐंशी तीस तिरसठ नव्वद पंधरा.
पंधरा. नक्की संपर्क करा मित्रांनो. जोड्या क्वालिटीच्या बघते, खात्री करून जोड्या घ्या मित्रांनो. पूर्ण चेक करून जोडी चालती का वगैरे पूर्ण चेक करून घ्या. काका काय किंमत सांगता यांची?
हा सुनील एवढी
पंच्याहत्तर हजार. गावरान आहे का?
गावरानी सासारा
पंच्याहत्तर हजार मित्रांनो, गावरान आहे, सहा सात आठ. कामाची गॅरंटी पुरी का बाबा?
हा फुल
पुरी गॅरंटी बाबा, पुरी गॅरंटी काम, पुरी गॅरंटी.
तर गाडी
बघू शकता मित्रांनो, गावरान जोडी, कामाची पूर्ण गॅरंटी घेत आहे बाबा. बघून घ्या. भाऊ काय किंमत सांगतो यांची? पंच्याहत्तर हजार का? दाताला कसे आहे? करतात आहे का? सांगायचे पंच्याहत्तर हजार. कामाची गॅरंटी पुरी गॅरंटी का? कितीला होतील मग फायनल? भाऊचे का? फायनल किंमत काय होईल यांची? फायनल किंमत काय होईल?
चालता व्हिडिओ शूटिंग.
चल, काय किंमत आहे फायनल?
सांगायचे पंच्याहत्तर, पासष्टच्या पुढे आले तर द्यायचे.
हां, द्यायची पासष्टच्या पुढे. मोबाईल नंबर सांगतो तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव.
ब्याण्णव. नक्की संपर्क करा मित्रांनो. एकच जोडी का तुमची आज?
हा एकच जोडी, दोन जोड्या दुसरी बी.
एकच जोडी आणली मित्रांनो. असं आहे का? ठीक, नक्की संपर्क करा मित्रांनो, कमी जास्त किंमत होणार आहे. काय किंमत सांगताय का?
एकच नंबर.
काय किंमत सांगताय यांची?
बस सांगायचे पासष्ट,
पासष्ट हजार का?
द्यायचे पंचावन्न,
द्यायचे पंचावन्न.
चार चार दात.
चार चार जाते काय? कामाची गॅरंटी कशी यांची?
अरे घरून पैसे रुपया बी दिला तरी चालेल, काही अडचण नाही.
अडचण नाही मित्रांनो, बघू शकता मी.
गरीब आहे बाबा, देख एक बार आराम आराम से देख. एक नंबर माल है.
किती जोड्या आणले काका तुम्ही?
हे आठ जोड़े है अपने अपने.
आठ जोड आहे का?
कुराड़ कुराड़. अरे उसको तिरपन हजार का मांग रहा है. कुराड़ वाले काय को खराब माल चार दात है. फिर
जोडी मित्रांनो.
आकम से लेंगे हम भी.
बाबा कवान सकाळचे बघू राहिले. काय किंमत सांगते भाऊ यांची? एकाहत्तर हजार का? दाताला कसे आहे? करतात आहे का? कामाची गॅरंटी? फुल गॅरंटी. बघू शकता मित्रांनो. कितीला होतील मग हे फायनल? साठ हजारला का? मोबाईल नंबर सांगून दे.
त्र्याण्णव छप्पन चोवीस बत्तीस त्र्याण्णव.
तर मित्रांनो साठ हजारला फायनल होणार आहे. भाऊची दावाने पूर्ण आहे, बघू शकता. चार तीन चार जोड्या आहे त्यांच्यावाल्या. नक्की संपर्क करा. बैल एक नंबर आहे, जोडी कमी निगोशिएबल होणार आहे किमतीमध्ये. भाऊ काय किंमत सांगते यांची?
तू बेटा गाडी बोला, तू गाड मला होतो.
भाऊ काय किंमत सांगते यांची?
त्यांची किंमत एक्क्याण्णव सांगतोय.
एक्क्याण्णव हजार का? कसे आहे दाताला?
दाताला सहा हात करतात ते.
सहा दात करतात आहे का? कामाची गॅरंटी चालू आहे का पूर्ण?
पक्की.
मोबाईल नंबर सांगून दे द्या.
त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव पंच्याऐंशी एक्कावन्न.
मित्रांनो बघू शकता ही जोडी आहे, नक्की संपर्क करा. बैल कमी प्रमाणात आणले, शेतकरी पण आले.
काका काय किंमत सांगता यांची? यांची काय किंमत सांगताय? पंच्याऐंशी हजार का? कसे आहे दाताला? करदात आहे का? कामाची गॅरंटी चालू आहे का पूर्ण? करून पैसे मित्रांनो, चालून बघा मग पैसे. किती आहे? पूर्ण जोड्या आहे का तुमच्या? ही पण त्यांची मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या काका. तो भाऊचा घेतला का? ठीक, एकच आहे का? घेतला मी घेतला. हां, एक एक त्यांच्या आला मित्रांनो, त्या भाऊचा मोबाईल नंबर दिला आहे. तर मित्रांनो बघून घ्या, आजच्या प्रकार बैल पण कमी प्रमाणात आले. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बागटूमध्ये आपण लवकरच भागतो आणू.